नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी मित्रांचं मी पुन्हा एकदा स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 12 नोव्हेंबर 2024चा तुम्हाला मी धुळे म्हैस बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. पाहू शकता या ठिकाणी हा जो बाजार आहे मित्रांनो, शेतकऱ्यांचा बाजार आहे, मीना बाजारमधून ओळखला जाणारा बाजार आहे. पाहू शकता या ठिकाणी बरेच शेतकरी आलेले आहेत आज म्हशी विक्री करण्यासाठी. तर आजच्यामुळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण म्हशींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून दावणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण आता शेतकरी आलेले आहेत. हा बाजार मित्रांनो शेतकऱ्यांचा बाजार आहे आणि या ठिकाणी व्यापाऱ्यांचा बाजार पण असतो, शेतकऱ्यांचा पण असतो. पाहू शकता बरेच म्हशी या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. तर शेतकरी मित्रांनो, या बाजारामध्ये आपल्याला मुर्रा, गीर, जाफर अशा प्रकारच्या म्हशी पाहायला भेटतील. पाहू शकता या ठिकाणी बरेच म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत, बरेच शेतकरी पण आलेले आहेत. पाहू शकता मित्रांनो म्हशी वगैरे आपण या ठिकाणी
पण कालनी कोणती बी हालत मग काम करणार आहे मी.
आपल्याच काय. तर मित्रांनो या ठिकाणी दावणी पण आहेत, व्यापाऱ्यांच्या दावणी पण आहेत, शेतकऱ्यांच्या दावणी पण आहेत. दादा नमस्कार, किती आणलेले आहेत म्हशी आपण?
नमस्कार दादा. तीन आणले.
तीन आणलेले आहेत का? कुठले आपण?
नमस्कार भाऊ. आपण तिकीचे.
ठीक आहे का व्यापारी ना आपण?
हा, व्यापारी.
कुठली खरेदी असते आपल्यावाली?
गुजरात.
गुजरातची खरेदी असते. आपली घरी पण दावा नसते, शेतकरी घरी पण आला त्या ठिकाणी आपल्याला म्हशी भेटणार आहेत.
चालेल ना.
आपण म्हशींची काय गॅरंटी देतात मग?
मयांक सरची गॅरंटी राहणार.
बरोबर. तर एक नंबर म्हशीची किंमत काय लावली आपण?
65,000.
मित्रांनो टिकीचे व्यापारी ते त्या ठिकाणी त्यांची दावण पण असते.
65,000.
सांगायला 65,000 रुपये आहेत. आणि द्यायला कशी होतील?
गाडी जणलेली. हा, देऊन टाका ना 60चे आल्यावर.
द्यायला कशी होईल? 7च्या अंदर बाहेर होईल. दाताला कशी?
सहा ते.
दाताला 6 दात येत. गाभण आहे काही?
नाही जणेले.
जनेल आहे का? किती दिवस झाले जनायला?
तिला 5-6 दिवस झाले. 4-4 लिटरची किती?
5-6 दिवस झाले. दोघा टाइमला कसे?
8 लिटर.
8 4 4 आहे का?
हा, ही तोलोर आहे.
बरोबर. ही तोलावर आहे काही? काय किंमत तिची वाली?
तिची 95,000.
सांगायला 95 आणि द्यायला मग 90 पर्यंत.
90 पर्यंत देऊन
बाजारात मागणी झाली कोणी?
झालेली.
कितीपर्यंत?
85.
85 पर्यंत. दोघा टाइमला मिनिमम मिल्क दूध कसे असेल दोन्ही टाइमला?
हा, 5-6 लिटर एक टायमाचं.
5-6 लिटर एका टाइमला असेल, दोघा टाइमला 10-12 असेल आरामात. हिची वाली
तिचे 1,10,000.
1,10,000 रुपये. आणि द्यायला मग फायनल
देऊन टाकून 1 लाखाच्या आलं.
1 लाखाच्या अंदर बाहेर होणार आहेत.
हा,
बरोबर. दाताला कसे असेल?
ही पुरे जाते.
दातालाही पूर्ण आहेत. दोघा टाइमला मिल्क वगैरे कसे देईल मग दुधाला?
ही 7-7 लिटर देणार.
7-7 आरामात दोघा टाइमला 14 देणार आहे.
हा,
तर मित्रांनो पाहू शकता आपण किमती वगैरे रिजनेबल आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या म्हशी आणलेल्या आहेत. तिकीमध्ये यांची दावा नसते. ज्या शेतकरी मित्रांना धुळे बाजारामध्ये यायचं असेल किंवा त्यांच्या घरी पण दावा नसते, जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर देतो. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रोहित मोहिते, 8788301739.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, आपण स्क्रीनवर पण मोबाईल नंबर दिसतोय. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण या ठिकाणी खरेदी करू शकणार.
हे पहा मित्रांनो, या ठिकाणी बरेच म्हशी बांधलेले आहेत, त्या भावाने आपल्याला संपूर्ण किमती सांगितल्या आहेत. तुम्हाला जर त्या ठिकाणी म्हशी वगैरे खरेदी करायची असेल, टीकेमध्ये बरेच व्यापारी मित्रांनो, हे समोर बघा म्हशी वगैरे धुतल्या जातात. हे पहा या ठिकाणी बरेच आज म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत मित्रांनो. तीन प्रकारचे बाजार भरतात या ठिकाणी, मीना बाजार, शेतकरी बाजार आणि व्यापाऱ्यांचा बाजार असतो मोठा. या ठिकाणी सौदा वगैरे चालू आहे. हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे पाहू शकता म्हशींची, क्वालिटी चांगली आहेत. हा तुम्हाला मी फेर फटका बनवतो मित्रांनो, बाजार कसा भरलेला आहे. कारण मित्रांनो किमती सांगण्यापेक्षा तुम्ही समोर या, व्यवहार करा. पाहू शकता या ठिकाणी बरेच म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत मित्रांनो, क्वालिटीच्या म्हशी आहेत. व्यापाऱ्यांच्या पण असतात मित्रांनो या ठिकाणी, शेतकऱ्यांच्या पण असतात. तुम्हाला एक मी नॉर्मल फेरफटका व्हिडिओ बनवतोय. तुम्हाला जर यायचं असेल तुम्ही समोरासमोर या मित्रांनो, समोर व्यवहार करा. कारण किमती सांगण्यापेक्षा फक्त तुम्हाला मी सांगितलं 2-3 ठिकाणी ज्या किमती सांगितल्या, तुम्ही समोर आल्यानंतर तुम्ही व्यवहार करा या ठिकाणी. कारण किमती काही पण सांगता, म्हणून तुम्ही समोर या, व्यवहार करा या ठिकाणी, चेक वगैरे करून घ्या. या ठिकाणी बरेच प्रॉपर आपले इथले व्यापारी असतात, बाकीचे बाहेर पण असतात. बरेच या ठिकाणी म्हशी वगैरे आले आहेत मित्रांनो शेतकऱ्यांच्या. फेरफटका म्हणून व्हिडिओ बनवतो तुम्हाला मी, शक्य असेल तुम्हाला इथं यावं लागेल म्हशी खरेदी करण्यासाठी. फक्त बाजार कसा भरलेला हा दाखवण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला मी. पण तुम्हाला स्वतः यावं लागेल, स्वतः या ठिकाणी चेक करावं लागेल म्हशी वगैरे कशा त्या ठिकाणी. बरेच म्हशी या ठिकाणी बांधले, या ठिकाणी सौदा चालू आहे. या पाहू शकता या ठिकाणी व्यवहार चालू आहे म्हशीचा.
10,000 पिंड पाठी दिसू पिंडू अण्णा. हे सगळं पार होतील म्हशीला. शनिवारी यार गेले ना आपण. आपण दिल्लीला पेरले मी नका बोलणार मी. शनिवार शनिवार मला माहिती आहे.
हे पहा मित्रांनो, या ठिकाणी बरेच म्हशी बांधलेले आहेत, क्वालिटीच्या म्हशी असतात. बाकी व्यापाऱ्यांच्या, बाकी शेतकऱ्यांच्या जसं शक्य होईल तसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. पूर्ण आपले धुळे जिल्ह्यातील खेडेपाडे शेतकरी या ठिकाणी म्हशी विक्रीसाठी येत असतात. पाहू शकता या ठिकाणी पण बांधलेले आहेत म्हशी, बाकी इकडे बांधलेले आहेत 2-3. बाकी तिकडे साईडला मित्रांनो गाईंचा बाजार असो, गिर गाईंचा बाजार असो, आणि या ठिकाणी मित्रांनो धुळे बाजारामध्ये बैलांचा बाजार, गाईंचा, शेळींचा आणि परत कोंबडी बाजार पण भरतो. बरेच बाजार भरतो या ठिकाणी. बाजार चांगला आहे धुळ्याचा बाजार, हा नंबर 1 बाजार आहे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध बाजार आहे म्हशींच्या बाबतीमध्ये. आणि म्हशींच्या बाबतीमध्ये मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला फक्त जाफराबादींचा म्हशी बाजार भरतो, कारण इथली जी खरेदी असते मित्रांनो ही संपूर्ण गुजरातची खरेदी असते. भावनगर, अमरेली, जुनागड, नोसोडा इथली खरेदी असते. या ठिकाणी पण म्हशी वगैरे बांधलेल्या आहेत. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. धुळ्याचा बाजार हा चांगला बाजार आहे जाफराबादी म्हशी खरेदीसाठी. तर बाकीचे कमेंट करता मित्रांनो की धुळ्याचा बाजार हा फसवणूक बाजार आहे, पण तसं काही नसतं मित्रांनो. तुम्ही समोर या, तुम्हाला पटली तर घ्या, तुम्हाला जर योग्य दर वाटला, दुधाला चांगली असेल चेक करून घ्या. कारण बरेच शेतकऱ्यां बाबतीत असं होतं मित्रांनो, म्हशी घेतल्यानंतर 2-3 दिवसानंतर ती म्हशी एक तर दूध देत नाही, एक तर म्हणजे काही ना काही प्रॉब्लेम येत असतात तिला, पण तुम्ही येताना व्यवस्थित चेक करा, व्यवस्थित सौदा करा. कारण मित्रांनो इथं सौदा झाल्यानंतर आहे ना बाकीचे व्यापारी आपल्याला काही बदत नाही, म्हणून तुम्ही इथं समोरासमोर का नाही तुम्हाला मग घ्यायचं असेल तर तुम्ही शेतकरी कडून पण घेऊ शकतात. तीन प्रकारचे बाजार आहेत या ठिकाणी, शेतकऱ्यांचे बाजार पण असतात, व्यापाऱ्यांचे बाजार पण असतो. या ठिकाणी बरेच कुरेशी व्यापारी त्यांच्या प्रॉपर दावणी या ठिकाणी धुळ्यामध्ये प्रॉपर म्हणजे बाजार असला नाही नसला तरी त्यांच्या दावणी या ठिकाणी बांधलेल्या आहेत. पाहू शकता या ठिकाणी कसा व्यवहार करतो, रुमालामध्ये व्यवहार करतात ते, त्यामध्ये बोटांवर व्यवहार असतो तो. हे पहा या ठिकाणी चांगला बाजार आहे या खरेदीसाठी.
बोले.
हे पहा मित्रांनो या ठिकाणी बाकी शेडमध्ये पण बांधलेले आहेत, इकडे पाहू शकता आपण. इकडे बाकी शेडमध्ये बांधलेले असतात, हे प्रॉपर शेडमध्ये असतात बाकीच्या. आणि शेतकऱ्यांच्या पण या ठिकाणी म्हशी असतात मित्रांनो, तिकडे पाहू शकता आपण, बघू शकता आपण, चेक करून देत आहे. हे पहा मित्रांनो,
जोड घेतलं का यांच्याकडून?
हे पहा मित्रांनो या ठिकाणी म्हशी चेक करून देतात दुधाला, चेक वगैरे काढले जात आहे.
1 लीटर दे रहा क्या?
दे रहा ना.
कि नहीं?
कितने
करे मेरे से पैसे ले रहे.
इससे पैसे लेना पड़ेगा तुमको नहीं यार, हो गया अभी पेट पानी नहीं यार.
अच्छा, दूध दे रही रे.
अरे दिले का रोज को नाही? अरे दिले आता भाऊ यार त्याला.
किती लिटर?